दुपारचे अडीच वाजलेले आहेत. माझा अजूनही सकाळचाच अवतार आहे. आज deep cleaning करत होते. हे बघा, दिसतंय का मागच्या बाजूला? हे सगळं स्वच्छ करून काढलं, deep cleaning केलं, कारण की दिवाळीनंतर ना आता थंडीच्या दिवसामध्ये खूपच धूळ उडते. आमच्याकडे साखरखान्याचं काळं पण खूप पडतं साखर कारखान्याचं, तर त्यामुळे हे स्वच्छता आज काढाय केली आहे, सुरुवात केलेली आहे. आता दोन चार दिवस हेच करत राहणार. आता हे बघा, मी तुम्हाला म्हटलं ना पापडाचा हा पापडाचा हा, या स्वच्छतेमध्ये आज पापड भाजण्यासाठी मला सापड्या आणि इथंच होता बरं का, इथंच होता तो, प्लॅस्टिकच्या पिशवीत व्यवस्थित गुंडाळून ठेवला होता, त्यामुळे सापडला नव्हता पापड भाजण्यासाठी. मी म्हणत होते ना चिमटा चिमटा, मग तुम्ही सगळ्यांनी काय मला सांगितलं, मॅडम हे असं मागच्या बाजूला धरायचं चिमट्याला आणि करायचं. मला ही आयडिया पण आवडली, मला माहीत नव्हतं चिमटाचा हा असा मागच्या बाजूचा उपयोग. मला हे माहीत होतं की इथे जी ही खाच आहे ना, ह्यानं बाटल्या, दारूच्या बाटल्या किंवा सॉसच्या वगैरे बाटल्या असतात ना, त्याची झाकणं उघडायला हे खाच असते, हे मला माहीत होतं, पण याचा हा उपयोग असतो माहीत नव्हतो. आणि आता आज मी तूप याच्यात कडवलेलं आहे, माझ्या नेहमीच्या तुपाच्या भांड्यात न कडवता यामध्ये दोन लवंगा टाकलेल्या आहेत. तर आता तूप कडवून झालेलं आहे. म्हणजे कामं करत करत आज मी हे तूप कडवलं. तर आता मी ह्या भांड्यात काढून ठेवते. ह्या भांड्याच्या वरचं हे जे बटन आहे ते निघून गेलेलं आहे आणि त्यामुळे याला सिलोटेप लावलेली आहे कायमस्वरूपी. तर आता आपण हे जे तेल आहे, सॉरी तेल कसलं, तूप, हे आपण मी कधीही गाळत नाही, कारण बेळरी कधीही पडत नाही खाली, नाही पडत, असं वरच्यावर यायचं. आणि हे खालचं असतं ना, याच्यामध्ये आता काय करायचं, फुलवाती भिजवायच्या. हे आता असं तिरपं करून ठेवायचं इथं, असं पडशेल. इथं मी दही लावून ठेवलेलं आहे काल रात्रीच साईला. हे आता आणि जरा फुगलं की मग फ्रीजमध्ये ठेवायचं आणि उद्या हे ताक करायचं, असं हे सगळं नियोजन असतं. तर आता हे लगेच झाकायचं नाही, चल हे जरा तिरपं करून ठेवूया. काहीतरी करायला जाऊन काहीतरी होत असते कायम. हां, वाफ जाऊ दे असं ठेवलेलं असते. चला, या गोष्टी मी दाखवत असते कारण आपल्यालाही ह्या एक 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 छोट्या छोट्या गोष्टी असतात, ह्या आठवत असतात, हो हे असं करायचं तसं करायचं. तुम्ही तर सगळ्याजणी सुगृहिणी आहात, किचन क्वीन आहात, तुमच्याकडनं मी शिकत असते आणि माझ्याकडनं तुम्हाला काहीतरी टिप्स मिळत असतात. इथे काय ठेवलेलं आहे, तयार फोडणी करून ठेवलेली आहे. आता गाजराची कोशिंबीर करणार आहे मी.
सकाळपासून चार वेळा पाणी गरम केलं आंघोळीसाठी आणि चार वेळा गार झालेलं आहे. आता एकदा जातेच. चला, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सव्वा तीन वाजलेले आहेत आत्ता आणि मी आत्ता जेवायला बसलेली आहे. आज सकाळी उठलेच मुळे पावणे नऊ नऊला. मग त्याच्यानंतर म्हटलं जरा ऊन पडलं आज, थंडी आहे ना, खूप प्रचंड थंडी आहे. म्हणजे आपल्याकडे आत्ता जी काही थंडी पडतीये ना त्याला लगेच प्रचंड थंडी म्हणून मी झोपायचं सुख घेतलं. उठलेच नाही, गुरफटून झोपून टाकले. छान वाटतं हा असं, कारण आपल्याकडे तशी म्हणावी तशी थंडी पडतच नाही. <laughs> तर छान झोप काढली. मग तरीसुद्धा किती उशीर झाला होता, साडेनऊ वाजून गेले होते. तरीसुद्धा मी आज वॉकिंगला गेले. व्यायाम बुडवायचा नाही, काय वाटेल ते झालं तरी व्यायाम अजिबात बुडवायचा नाही. साडेनऊ तर साडेनऊ, पावणे दहा तर पावणे दहा. आज तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे मी साडेनऊला गेले की नाही, मला वाटलं मी आज सगळ्यात उशिरा गेले असेल. कुठलं माझ्यानंतर उशिरा येणाऱ्या दोघी तिघी जण होत्या. म्हणजे आम्ही निघालो आणि दहा वाजता त्या आल्या. तर स थंडी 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 म्हणायचं आणि थंडी एन्जॉय करणं चालू आहे आत्ता, नाहीतर आमच्याकडं थंडीच पडत नाही. किती भाजी देतात मावशी, आबा बापा बापा बापा. आता ही उसळ सुद्धा किती दिली आहे, एवढी कशी खायची हो. मग काय होतं माहिती का, हल्ली तुम्हाला गंमत सांगते, भाजी आणि आमटी हे सगळं उरतं. चपात्या यांच्या खूप मोठ्या असतात, त्यामुळे चपात्या सुद्धा हे बघा किती मोठी, ही अर्धी चपाती एवढी दांडगी ठेवते. आता एकच खाते आज, ऑलरेडी खूप स तीन सव्वा तीन वाजलेले आहेत, गरगरायला लागलेलं आहे. <clears throat> कारण आज मी बरंच सारं वरची हे वरते लॉफ्ट आहेत ना, ह्या लॉफ्टला आज तिकडं चढले होते आणि वरची सुद्धा मी जवळजवळ बरीचशी खालची जी भांडी, सणवार आता ऑलरेडी मस संपलेलेच आहेत, त्यामुळं सगळी भांडी, कुकर, एक्स्ट्राच्या कढया, तवे सगळं वर ठेवून दिलं. त्यामुळे वरची स्वच्छता झाली, खालची पण स्वच्छता झाली. पण जेवायला मात्र आज इतका उशीर झाला. तुम्हाला सांगते, हे बघा माझे हात कसे झाले, धूळ पुसून धूळ पुसून पुसून आमच्याकडं साखर, मी म्हटलं ना तुम्हाला, आमच्याकडे साखर कारखाने आहेत, काळं पडतो. धूळ सुद्धा ही अशा धुळीमुळे बघितलं का सगळे हात सगळे खराब झाले आज, सगळे असे चरे पडले हाताला. आणि एकतर तुम्हाला सांगते साबण सुद्धा, साबणाची सुद्धा इतका प्रॉब्लेम असतो. आपल्याला जो साबण सूट होतो आत्ता थंडीच्या दिवसात तोच साबण वापरा बरं का. थोडासा ऑइली साबण घ्यायला पाहिजे आत्ता. लिंबूचे साबण आहेत की नाही ते आत्ता वापरायचे नाहीत, लिंबूवाले. ऑइली साबण घेतले तरच स्किन बरी राहते, नाही तर चरे पडतात. मला बऱ्याच जणांनी विचारलेलं आहे की अंगाला खाज येते थंडीमुळं. म्हातारपणी तर एवढा त्रास होतो तुम्हाला सांगते, मी म्हातारी नाही आहे, एकानं लिहिले, एक आजी आहे त्याची, त्या सबस्क्रायबरची मुलगी आहे का मुलगा आहे माहीत नाही, त्या सबस्क्रायबरची आजी आहे, तिच्या अंगाला खाज येते म्हणून त्यांना लिहिलंय थंडीच्या दिवसात येतेच. एकतर म्हातारपणी रुक्षता वाढते शरीरातलं, स्नेह कमी होतो, ऑइलीनेस कमी होतो, स्निग्धता कमी होते, त्यामुळे रुक्षता वाढते. तर थंडीमध्ये रुक्षताच असते जास्त, थंडीमध्ये ओलावा नसतो. तुम्हाला माहिती आहे ना थंडीत कपडे कसले फास्ट वाळतात, पावसाळ्यात कपडे वाळत नाहीत का? पावसाळ्यातली थंडी वेगळी, ओलावा वेगळा, थंडीतला ओलावा वेगळा. थंडीत कपडे वाळत नाहीत असं कधी होत नाही, थंडीत लगेच कपडे वाळतात. एवढंसं ऊन पडलं तरी कपडे कडकडीत होतात. तर त्यामुळे म्हातारपणी ऑइलिंग करायलाच पाहिजे शरीराला. पोटातही ऑइलिंग घ्यायला पाहिजे, म्हणजे कसं तेल तूप खायला पाहिजे म्हातारपणी. आणि आठवड्यातनं एकदा ऑइल बाथ करायलाच पाहिजे. म्हणजे आपलं आपणच खोबरेल तेल हातावर घ्यायचं, लावून घ्यायचं अंगाला. वय कितीही झालं तरी ऑइलिंग जे करायचं ते आपलं आपणच करायचं. अगदीच माणूस झोपलेला आहे, हलता येत नाही, त्यावेळेला सेवा करून घ्या. पण नाहीतर मला बऱ्याच जणांचं असं मी बघितलेलं आहे, गुडघ्याला गुडघे धरून बसायचे, कोणीतरी आपल्या अंगाला तेल लावून द्यावं असं वाटतं. चुकतं बरं का. अंगाला स्वतःच स्वतःच तेल लावायचं. म्हणजे जेव्हा तुम्ही हात चोळता, हातावर तेल घेता, आणि मग तुम्ही तेल लावता ना डोक्याला असू दे इकडे तिकडं, आणि हातावरचे जे प्रेशर पॉइंट्स आहेत ते ॲक्टिवेट होतात. नुसतंच तुम्ही बसून असे ॲक्टिवेट कर करणं हे ह्याच्यापेक्षा सुद्धा हातावरचे प्रेशर पॉइंट्स ॲक्टिवेट होण्यासाठी म्हणून ऑइलिंग जे आहे किंवा आपल्या गुडघ्यांना पायाला वगैरे जे तेल लावायचं ते आपलं आपण स्वतः लावलं पाहिजे. खूप व्यक्तींना मसाज करून घ्यायची सवय असते, त्याच्यापेक्षा घरी स्वतःच्या स्वतः हाताने जेवढा मसाज होईल तो बेस्ट असतो बाहेर केलेल्या मसाजपेक्षा. एवढाच हात जातोय, ठीक आहे, असंच लावा. हळूहळू इथं जायला लागतो हात, इथं जायला लागतो. माझा तर हा हात असा एवढा पण जात नव्हता कोरोनाच्या काळामध्ये जरा. हे असं असं आपल्या आपल्या हाताने लावून घ्यायचं. म्हणजे समजा ह्या हात जात नाहीये ना तर ह्या हाताने आपण इकडं तेल लावणारच, पण ह्या हाताला तेल लावून जेवढं शक्य आहे तेवढं ह्या हाताला पण इथं लावायचं, जरी ह्या हाताला काही प्रॉब्लेम नसला तरी. म्हणजे हा ऑइल लावलेला हात तो आपोआप हलतो. म्हणजे ह्या हाताने आपण ह्या हाताला ऑइलिंग केलेलं असतं ना, मसाज केलेला असतो, मग हा हात हलायला सुरुवात होते. तसंच गुडघ्याचं पायाचं पण आहे. एकच पाय समजा तुमचा दुखत असेल, एकच गुडघा दुखत असेल तरी दोन्ही गुडघ्यांना अगदी व्यवस्थित मालिश करा. आत्ता थंडीच्या दिवसामध्ये जेवढा तुम्ही तेलाने मालिश कराल, खोबरेल तेलाने करा, कारण हे बघा सगळ्यांनाच काय हार्ड तेल सहन होत नाहीत ना, खोबरेल तेलाने करा मस्त. काही ना काही जण कापूर घालून करतात, काही जण तीळ तेलाने करतात, वेगवेगळ्या तेलाने तुम्ही करू शकता तुम्हाला सहन होत असेल तर. कारण काही वेळेला कसं होतं तेलाची सुद्धा रॅश येते ना, म्हणून म्हणून मी म्हणत असते खोबरेल तेल is best. तर आत्ता सुद्धा आज आता मी जराशी थंडी पडली म्हटल्यावर दोन चार स्टोल माझे बाजू बाहेर काढले. हे ना असे वुलन टाईप आहेत, इतके मस्त आहेत. उन्हाळ्यात वापरले नाही तर त्याच्यात उकडतं. आता थंडीत मस्त वाटतंय वापरायला. मुळात आमच्या भागामध्ये तशी थंडी नसते, त्यामुळे जे काही स्टोल आहेत थंडीत वापरायचे ते आता बसून बाहेर काढणार आहे. तेव्हा वेगळे वेगळे जे स्टोल आहेत माझ्याजवळचे तेही मी दाखवते. आपण ते इतके अट्रॅक्टिव्ह असतात ना, आपण जेव्हा बाहेर फिरायला वगैरे जातो त्याच्यासाठी काय थंड हवेच्या ठिकाणीच जायला पाहिजे असं काही नाही. महाबळेश्वर, काश्मीर वगैरे कुठेही गेलो तरी हल्ली ना इतके सुंदर सुंदर स्टॉल बाहेर विकत लावलेले असतात रस्त्याला. आपल्याला सहजपणे इच्छा होते आणि आपण स्टोल विकत घेतो. स्टोल म्हणा, ओढण्या म्हणा, त्याचा उपयोग म्हणजे काय, डोक्याला लावायला होतो, सवा थंडीपासून बचाव, उन्हापासून बचाव, हात पुसायला वगैरे. त्यामुळं हळूहळू हळू आपल्याकडे खूप साऱ्या ओढण्या आणि स्टोल साठतात. काय होतं, <clears throat> ड्रेसवरती प्रत्येक ड्रेसवरती विथ ओढणीच असतात ते ड्रेस, त्यामुळे इतके ओढण्या आणि इतके ड्रेस असतात, इतक्या स्टोल असतात, तेच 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 बोलायला लागले का मी. <clears throat> तर आता हे सगळे स्टोल मी आज बाहेर काढणार आहे आणि रोज एक एक वापरणार आहे. स्वेटरसुद्धा मी काय करते माहिती आहे का, दरवेळेला दरवर्षी एक स्वेटर विकत घ्यायचा आणि आदल्या वर्षीचा जो स्वेटर असतो घेतलेला तो कुणाला तरी देऊन टाकायचा. त्यामुळे नवे नवीन स्वेटर वापरायला मिळतात. मुळात आमच्याकडे थंडीच नाही आहे, त्यामुळं स्वेटरची, स्टोलची, ओढण्यांची, शालीची हौसच होत नाही. पण मजा असते ते वापरायला. जिथं थंडी असते त्यांना किती मजा ना. पण ठीक आहे, मी आता हेच तुम्हाला सांगणार होते की थंडीचे दिवस आहेत, धूळ सगळीकडे उडतीये. घरामध्ये हॅपी न्यू इयरच्या निमित्ताने स्वच्छता करून घ्या. माझी स्वच्छता सुरू केलेली आहे मी, आणि त्यावेळेला इतक्या गोष्टी मला सापडल्या ह्यावेळेला. मागच्या वेळेला मी स्वच्छता एका व्यक्तीला बोलवून करून घेतली होती, त्यामुळे सगळ्या वस्तू मागंपुढं झाल्या होत्या, हलल्या होत्या. आणि आत्ता खूप साऱ्या नसणाऱ्या वस्तू, न दिसणाऱ्या वस्तू मला आज दिसलेल्या आहेत. त्यामुळे माझ्या लक्षात आलेलं आहे की deep cleaning जे प्रकार आहे तो आपला आपणच केला पाहिजे. कितीही काही म्हणा, नाही तर विनाकारण वस्तू आणल्या जातात घरामध्ये. तर तुम्ही सुद्धा deep cleaning ला सुरुवात करा. घरातल्या स्वच्छता, फ्रीज वगैरे एक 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 दिवस काढा, स्वच्छता करा, कारण थंडीमध्ये धूळ ही उडतेच उडते. चला तर आता आपण नंतर बोलूया. चला बाई, भाजी आमटी सगळं शिल्लक राहिलं आज. संध्याकाळी पुन्हा आता भाताचा एखादा प्रकार करणार. तुम्हाला माहिती आहे मी रोज हल्ली संध्याकाळी भाताचा एक प्रकार करायला लागले.
त्यामुळे काय झालं माहिती का, आमचं इतर खाणं वाढलेलं आहे. वेगवेगळे प्रकार आम्ही करून खातो. आज मी संध्याकाळी आप्पे करून बघणार आहे. सकाळचं डोशाचं पीठ ठेवलंय मुद्दाम तेवढ्यासाठी, बघूया कसे होतात. प्रयोग करायला पाहिजे ना, म्हणून मी आप्प्याचं माझं जे पात्र आहे ना ते शोधून काढलं आणि ते शोधायला जाऊन आज ही deep cleaning झालं खरं सांगायचं तर. तर आता संध्याकाळी आप्पे आणि भाताचा एखादा प्रकार, आणि ह्या ज्या उरलेल्या सगळ्या भाज्या आणि आमटी सगळं आहे ते सगळं त्या भातामध्ये मिक्स करून टाकणार, कुकरला लावून टाकणार, मस्त लागतं. आणि एकही एवढं सुद्धा अन्न वाया घालवायचं नाही. एवढा एक एवढा एवढं एवढं भाजीचा एक तुकडा सुद्धा वाया घालवत नाही संध्याकाळी मस्त. आणि त्यांचं तेल जास्त असतं ना, आणि जास्त चविष्ट मसाला असतो मेसवाल्या मावशींचा, तर मग ते सगळं त्याच्यात घालायचं. मग आता दही ठेवलं आहे तेवढ्यासाठी, पापड संध्याकाळी खाण्यासाठी ठेवलेले आहेत, सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. संध्याकाळी आता आप्पे आणि भाताचा प्रकार. भाताचा प्रकार काय दाखवणार नाही, पण आप्पे नक्की दाखवेल. वांगी भात करणार आहे, वांगी भात. मी जेवताना गप्पा मारते ते तुम्हाला अजिबात आवडत नाही, मला माहिती आहे, पण मला आवडतं म्हणून मग मी जेवताना तुमच्याशी गप्पा मारते आणि आनंदी राहिलं पाहिजे हो. काय आवडत नाही, हे आवडत नाही, ते आवडत नाही म्हणायचं नाही. मला तुमच्याशी जेवताना गप्पा मारल्या की नाही की मला हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतात माझ्या मेंदूमध्ये आणि मस्त वाटतं. जेवण पण छान होतं माझं, कारण काका जेवून बसलेत तिकडं. आणि रोज रोज काय गप्पा मारणार हो, नवरा बायको नवरा बायको नवरा बायको. हे आपलं छान आहे, कारण तुम्ही सकाळपासून काय काय कमेंट केलेले आहेत ढीगभर चॅनलवर, या मी वाचलेल्या असतात आधी, मग त्यामुळे त्याच्यावरती मी बोल बोलू शकते. मग कधी जरा कुचकट बोललेले असते कोणीतरी, मग मी पण त्याला कुचकट बोलते. आणि जे छान बोलतात किंवा मला खूप जण असा विषय सुचवतात, मग त्या विषयावर घेऊन मी बोलत असते. कारण मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात झालेली आहे, भरपूर काम केलेलं आहे, जेवणही झालेलं आहे. आता अर्धा तास मस्त पडणार आहे आणि आज मला कुठेही बाहेर जायचं नाही आता, आणि यासाठी मी सकाळ सकाळी गाऊन घालून टाकलेलं आहे. कारण एकदा जर का आपण साडी नेसली ना की सुरू बघा बाहेर जायला काहीतरी आठवतात, कामं आठवतात, बाहेर जाणं होतं. म्हणून शक्यतो हे बघा, मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की नाही की अशा वस्तू देत जावा आठवणीने. तर माझ्या आमच्या मैत्रिणीनं मंजिरीनं हे असे मागच्या वेळेला आम्हाला वाटतं संक्रांतीला हे असं लुटलं होतं.
तर आता बघा, रोज तिची आठवण येते, मंजिरीने दिलंय, मंजिरीने दिलंय, मंजिरीने दिलंय, रोजच्या रोज आठवतं मला. म्हणून एकमेकांना वस्तू द्या, छोट्या का असेना. पण आता ही खूपच म-, चांगली वस्तू दिली तिने संक्रांतीला, एवढं कोण लुटत नाही महागाचं, पण ती जरा छानच लुटते, तिला आवड आहे, सगळ्यांनाच आमची आवड आहे सोडा. पण वस्तूच द्या. आमच्या आता कोणाला असं काय वाटतं की सगळ्यांनी मिळून आपण एकत्र करूया, कॉन्ट्रीब्युशन काढूया आणि एक वस्तू घेऊया चांगली, एक वस्तू घेऊया चांगली. चांगली वस्तू घेतली ना तर ती आतमध्ये कपाटात पडते. हे चिटको पिटको चिटको पिटको ह्या ज्या वस्तू आहेत ना ह्या सगळ्या वापरात येतात. हे सुद्धा मी एकदा लुटलं होतं अधिक मासात. मी काय केलं होतं, हा असे डबे सगळ्यांना दिले होते, ते तीस तीन लोकांना, त्याच्यात तांदूळ फुल भरून सगळ्यांना दिले होते. तांदूळ म्हणजे ओटी आणि सुपारी एक असं घालून सगळ्यात एक एक रुपयाचं एक नाणं घातलं होतं आणि हा डबा असं मी सगळ्यांना दिलं होतं ते तीस तीन लोकांना अधिक मासात. तर अशा वस्तू द्यायच्या एकमेकींना, म्हणजे कसं होतं की आठवण राहते आणि रोज एकमेकींना आठवण येते. मला तर आता ही ही आठवण रोज येते बघा. Thank you Manjiri. आता गंमत सांगते तुम्हाला. आता चपात्या वगैरे असतात की नाही, तर हे असं करून याच्या आतमध्ये असे हे कागद मिळतात हल्ली, कारण की हे विषारी ना, हा शाई विषारी असते, तर ह्याच्या आतमध्ये असा कागद घालून मग चपाती अशी बांधून देतात त्या मावशी. तर हे जे कागद आहेत ना, ह्याच्यामध्ये आलं, कोथिंबीर, लिंबू असं मी सगळं ठेवून असं हे याच्यात घालून मग मी फ्रीजला ठेवते, असं वेगळं वेगळं वेगळं. आणि ह्याचाही उपयोग मी काय करते हे तुम्हाला सांगते. तर आता हा जो कागद आहे, ह्या कागदाने इथं जे तेल बिल काहीतरी पडलेलं असतं, आमटी बिमटी पडलेली असते, ती पुसून घ्यायची. किंवा डबा असतो, तो डबा ठेव खाली ठेवला की त्याच्या खाली आमटी लागलेली असते, तर त्याच्यासाठी त्याच्यावरती ती आमटी लागलेली असते. तर मी हे सगळे जे कागद आहेत हे गोळा करते आणि आमच्या इथं एकजण चूल घालतात आणि त्याच्यावर पाणी तापवतात ते. तर रोज जवळजवळ दोन दिवसाला एक एवढी पिशवी कागद, छोटे मोठे आपण कापलेलं काहीतरी असतं. आता समजा हे ब्रेडची पिशवी आहे, ब्रेडची पिशवी ही अशी कापलेली असते, बाकीची पिशवी वापरात येते आपल्याला, पण पुढचं कापलेलं असतं तो तुकडा इकडे तिकडे टाकायचा नाही, का तर ते पोल्युशन ना सगळीकडं. मग ते काय करायचं, एका पिशवीत असं जमा करून ठेवायचं आणि मग ते सर्व त्यांच्याकडे दर दोन दिवसाला ती पिशवीच्या पिशवी द्यायची. त्यांना त्यांना सांगायचं चुलीत घाला ती पिशवी, चुलीत घाला. आणि त्यामुळे हे सगळं असं वापरलं जातं. हे असं हात वाळवत गप्पा मारणे, ह्याच्यात जी मज्जा आहे की नाही ती कशात बाकीच्यात नाही बरं का. चला, गप्पा गोडच आहेत मला, विषय सुचत राहतात.